फक्त ना आता एक आहे की पैसा खऱ्या कामात जातो का नाही, लोकांना लय शंका असते. त्याच्यामुळे लोक आता कसं आहे, तू बघितलंय ना तर तू हक्कानं सांग की बाबा मी बघून आले, काय म्हणण्यासारखं ते पण ठेवून घे. आणि 7 तारखेला आपण यांचा कार्यक्रम ठेवतो. हां, कुठला स्लॉट द्यायचा करायचं ते बघ.
जय भीम. मी समाधान उद्धव भंडारे, राहणार नांदोरे भीमनगर. आमची एक सामाजिक संस्था आहे भीमसेवक तरुण मंडळ भीमनगर नांदोरे. या संस्थेच्या माध्यमातून आम्ही आज पालवी प्रतिष्ठान येथे खाऊ वाटप करण्याच्या उद्देशाने आलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व मंडळाच्या वतीने व गावकऱ्यांच्या वतीने आम्ही पालवी प्रतिष्ठान विशेष बालकांच्या संगोपनासाठी जी संस्था स्थापन आहे त्या संस्थेसाठी आम्ही खाऊ वाटप करणार आहोत, काय फळं वाटप करणार आहोत. त्यासाठी मंडळाच्या वतीने व गावातील काय प्रतिष्ठित लोकांच्या वतीने या भीमसेवक तरुण मंडळाला जे सहकार्य झाले त्या सहकार्याच्या माध्यमातून आम्ही पालवी प्रतिष्ठान या विशेष बालकांच्या व लोकांना आम्ही खाऊ वाटप करण्याच्या संदर्भात इथे आलेलो आहे. आमच्या संस्थेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही अशा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक ज्या लोकांना गरज असेल त्या लोकांना आम्ही भेटून त्यांच्या समस्या जाणून त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी गावातील अनेक वरिष्ठ मंडळींचा आम्हाला सहभाग लागतो, त्यासाठी बी आम्ही त्यांचा धन्यवाद मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आम्ही उचललेले एक छोटंसं पाऊल आहे. यानंतरही आम्ही वारंवार प्रत्येक महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या ह्याच पद्धतीनं आम्ही करणार आहोत. मी समाधान उद्धव भंडारे, भीमसेवक तरुण मंडळ सामाजिक संस्था याचा मी अध्यक्ष आहे. या सामाजिक संस्थेमार्फत शैक्षणिक आणि बाकी काही ज्या अडीअडचणी असलेल्या लोकांना ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत गेल्या वर्षापासून. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही पंढरपूर येथे पालवी प्रतिष्ठान येथे सर्व मंडळाच्या वतीनं खाऊ वाटप करण्यासाठी आलेलो आहोत.
माझं नाव अभिजित भिंगारे. आमचं नांदोरे गावातून आलो आहे आम्ही. भीमसेवक तरुण मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त पालवी संघटना जी आहे त्यासाठी आम्ही इथं आमच्या मंडळाच्या वतीनं अन्नदान करण्यासाठी आलेलो आहे.
अन्नदान.
होत आहात, याच्या पाठीमागे कोणकोणते उद्देश आहेत किंवा सर्व समाजातील तळागाळातील जे लोक आहेत, मागासवर्गीय असतील, इतर मागासवर्गीय असतील, या लोकांना पण याचा भविष्यात फायदा होईल का?
100% आमच्या मंडळाचं उद्दिष्टच तेच आहे की बाबा एकदम जे तळागाळात पिचलेला दबलेला जो वर्ग आहे त्याला मुख्य प्रवाहात आणायचं, त्याला शैक्षणिक दुसरी म्हणजे कुठलीही गोष्ट त्याला कमी पडली नाही पाहिजे, असं आमच्या म्हणजे सामाजिक संघटनेचं वैशिष्ट्य आहे. मुख्य प्रवाहात आणणे त्याला.
सामाजिक.
त्या संघटनेला संस्थेला एक वर्ष झाले आता, आत्ताशी आम्ही पहिला पाऊल टाकला आहे. यानंतर आम्ही अशा अनेक गोष्टी करणार आहे, त्यामध्ये सोशल मीडिया असेल, मीडिया असेल, या सगळ्यांना आम्ही विचारात घेऊन अनेक कामं करणार आहे इथून पुढं आमच्या संघटनेच्या संस्थेच्या मार्फत. आमची जी भीमसेवक तरुण मंडळ सामाजिक संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही वृक्षारोपण असेल, पाण्याचे कुठं सुविधा राबवायच्या असतील, झाडं लावा झाडं जगवा, या ज्या काय गोष्टी आहेत निसर्गनिर्मित आपल्याला हव्या आहेत, ऑक्सिजन आपल्याला मिळण्यासाठी जो काय प्लांट तयार करता येते काय, त्यापेक्षा आपण झाडेच लावली पाहिजेत, ह्या आमच्या सामाजिक संस्थेचा मोठा उद्देश आहे आणि त्या उद्देशावर ही चालणारी संस्था आहे. त्यामुळं आम्ही भविष्यात खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात झाडे लावणार आहोत. आणि झाडे लावा झाडे जगवा हा जो मलमूत्र आहे तो आम्ही सर्व महाराष्ट्रभर पसरवणार, देशभर पसरवणार. आणि जे काय युवा विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणापासून उद्योगाकडे नेण्यासाठी जो सर्व काय त्यांना जे स्टेटमेंट द्यायचं आहे ते देण्याचा आमच्या मंडळाचा उद्दिष्ट आहे, आमच्या संस्थेचा उद्दिष्ट आहे. आणि हे जे सगळं चाललं आहे बाहेर बाबांनो, टेम्परेचर वाढतं आहे, ही निसर्गनिर्मित जे काय तोटे व्हायला लागलेत ते तोटे भरून काढण्यासाठी काय करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
भीमसेवक तरुण मंडळ नांदोरे या अंतर्गत हा उपक्रम राबवण्यात आला आहे. व जे अनाथ मुलं आहेत किंवा अनाथ आश्रम आहेत त्यांना आम्ही थोडंसं म्हणजे पहिलेच वर्ष आहे आमचे मंडळाचं, त्या अंतर्गत कसं आहे ना पुढं म्हणजे अनाथ आश्रमचे जे अनाथ मुलं आहेत त्यांना थोडंसं प्रोत्साहन असेल, शैक्षणिक असेल, त्यांना खाऊ वाटप असेल, या संस्थेमार्फत आम्ही देण्याचा प्रयत्न करेल व भविष्यात या संस्थेमार्फत अजून सामाजिक कार्य भरपूर करण्यात येतील.
आहे. तिथं सगळा आपला महिन्याला जो किराणा लागतो किंवा वर्षभराचा सगळा किराणा इथं ठेवला जातो. इथून आपण रोजच्या रोज स्वयंपाकघरामध्ये वजन करून ग्रॅम्स हे दिलं जातं की आज काय मटेरियल लागणार आहे हे सगळं, आणि आज आपल्याकडे किती मटेरियल आलं, आज आपण किती वापरलं, आपल्याकडे किती स्टॉकमध्ये आहे, सगळं रोजच्या रोज टॅलीवरती आवक जावक असते आणि लेखी स्वरूपात असते. आणि जो काय आता सगळीकडे आपला विभाग आपण बघणार आहे तिथं सगळे प्रत्येक जण आपल्यातलेच लहानाचे मोठे झालेले ताई दादा सगळे काम करतात. त्याचा विभाग प्रमुख मी आहे, म्हणजे हे मी काम करते, माझ्या मदतीला पण आहे दीदी. एवढ्या कोरोना काळात सुद्धा आपल्याकडे बाहेर मोठमोठ्या लोकांना कोरोना आढळून गेला, पण आपल्याकडे एकाही बालकाला काही झालं नव्हतं. कारण आहार, वातावरण, कारण आज जेवण सगळं स्वतः मंगलताई बनवतात.
आता मंगलताई बनवतात सगळा स्वयंपाक, सकाळी नाश्ता, दुपारी भाज्या, संध्याकाळी. आणि आपण जास्तीत जास्त मुलांना पौष्टिक आहार देतो, बाहेरचं तयार अन्न, बेकरी पदार्थ वगैरे देत नाही. आणि कसं आपण बाहेर जाऊन कधीतरी म्हणजे खाऊ वाटतं प्रत्येक मुलाला मुलीला की वडापाव खावं, पुरी भाजी, आपण सगळा मेनू इथं बनवतो, पण बाहेरून काही तयार अन्न घेत नाही. मग आपल्या आठवड्यातून बुधवार वार ठरलेला, त्या दिवशी मुलांना वेगवेगळा मेनू बनवला जातो आणि स्वतःही सगळं बनवतात.